श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. omswamini आपले सहर्ष स्वागत करते. शुभ शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगत आहोत. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. तुम्ही जर हे ऐकले आणि माता लक्ष्मीचे उपाय केले तर माता लक्ष्मी तुमच्या घरावर निरंतर पैशांचा वर्षाव करेल, आनंदाचा वर्षाव करेल. जर तुम्ही हे उपाय करून पाहिले तर तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचा निरंतर निवास राहील. तर सुरू करूया. सर्वप्रथम शुक्रवारी खडे मीठ, ज्याला समुद्री मीठ असेही म्हणतात, ते 1 चमचा भरून आंघोळीच्या पाण्यात वापरा. ओम श्रीम म्हणा आणि ते मीठ आंघोळीच्या पाण्यात टाका आणि तुम्ही त्याने आंघोळ करा. घरातील प्रत्येक सदस्याने त्याने आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मक विचार प्रवाहित होऊ लागतात. शरीर निरुत्साही असेल तर उत्साहाचा संचार होतो. प्रत्येक कार्यात मन लागू लागते, प्रत्येक अडचणी दूर होऊ लागतात आणि तुमच्या शरीरातून तुम्ही पाहाल की सर्व काही नकारात्मक निघून गेले आहे. जसे आळस येणे, जांभया वारंवार येणे आणि प्रत्येक कामात मन न लागणे, अशा सर्व काही गोष्टी निघून जात असताना तुम्हाला जाणवते. जर तुम्ही 5 शुक्रवारपर्यंत हा उपाय केलात तर तुम्ही अद्भुत चमत्कार अनुभव कराल. तुमच्या शरीरात ती स्फूर्ती तुम्ही अनुभव कराल आणि ती माता लक्ष्मीकडून तुम्हाला दिल्या जाईल. त्यामुळे तुम्ही अधिक आर्थिक संपन्नतेकडे वळू लागाल. मनात ते चांगले विचार येतील जे तुम्हाला कर्म करायचे आहे, ज्यामुळे तुम्ही आर्थिक प्राप्तीचे साधन अधिक वाढवू शकता, असे विचार तुमच्या मनात येऊ लागतील. कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ते समुद्री मीठ. त्याचा प्रत्येक ठिकाणी आपण वापर करतो. अगदी महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रतात तुम्ही पाहिले आहे की महालक्ष्मीच्या व्रताच्या कहाणीमध्ये त्या मिठाचे किती महत्त्व दाखवले आहे, जे प्रत्येक गोष्टीत आपण अन्नातही वापरतो आणि त्यामुळे प्रत्येक पदार्थ रुचकर बनतो. म्हणूनच मिठाचे आणि महालक्ष्मीचे अनन्यसाधारण एक सोबत नाते जुळले आहे. तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन जाईल. जर तुम्ही मीठ टाकून पाण्यात आंघोळ केलीत, त्या पाण्यामध्ये तुम्ही अधिकही एक गोष्ट टाकू शकता, ती तुमच्या लक्ष्मीला अधिक आकर्षित करेल आणि ती आहे दुसरी गोष्ट म्हणजे थोडेसे कापुराचा चुरा.
किंवा कापुराचे तेल, भीमसेन कापूर थोडासा चुरा करून तुम्ही जर शुक्रवारी त्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केलीत तर तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तुम्हाला अगदी ताजेतवाने वाटू लागेल. तुमच्या मनातील आणि शरीरातील ताण तणाव कमी होत असताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. हे उपाय कित्येकांनी करून बघितल्यानंतरच इथे सांगण्यात आले आहेत, तेव्हा हे सर्व काही उपयोगाचे सांगितल्या जात आहे. जर तुम्हालाही तुमच्या शरीरातील मनातील नकारात्मकता नष्ट करायची आहे, ऊर्जावान आणि धैर्यवान, साहसी आणि आपल्या कार्यात प्रगती करायची आहे, तर काही गोष्टी नियमानुसार केल्यास त्या अधिक फळप्राप्तीकडे नेतात. तसेच जसे मीठ 1 चमचा वापरायला सांगितले आहे, त्याचप्रमाणे एक भीमसेनी कापुराचा तुकडा बारीक करून तोही आंघोळीच्या पाण्यात घ्या. आपल्या भारतीय संस्कृतीत आंघोळीचे अनन्य साधारण महत्त्व आहे, स्नानाचे अनन्य साधारण महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण देवांना स्नान घालतो आणि देवांना पंचामृताने स्नान घालतो, त्याचप्रमाणे काही गोष्टींसाठी ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात आणि त्यांनी जर आपण स्नान केले तर आपल्या शरीरावरती जे काही परिणाम होतात ते शुभ दिसून येतात. तसेच मीठ आणि थोडेसे कापूर टाकून आंघोळ केल्यास तुम्ही तुमची ऊर्जा वाढलेली जाणवू लागाल. कधीकधी अचानकचपणे आपण बाहेर जाऊन आल्यावर आपल्याला अस्वस्थ वाटते, मनात खूप काही विचार येऊ लागतात, कुणाची तरी दृष्ट झाली आहे का, आपल्याला काही एकटेसे वाटू लागते. त्यावेळेस जरी तुम्ही मिठाच्या पाण्याने स्नान केल्यास तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतात, कारण जे काही आपल्यासोबत आलेले नकारात्मक आहे ते त्या मिठाच्या पाण्याबरोबर वाहून निघून जाते आणि म्हणूनच थोडे मीठ घालून आंघोळ केल्यास शुभ परिणाम दिसून येऊ लागतात. तुम्ही तुमच्या शरीराला ताजेतवाने आणि आनंददायक ठेवू इच्छित असाल तर नक्कीच हा उपाय तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला फरक जाणवेल. याआधी तुम्ही हे उपाय केले आहेत का? तुम्हाला याचे शुभ परिणाम मिळाले आहेत का? जर मिळाले असतील, दिसले असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये होय आम्ही अनुभव घेतले आहे असे टाईप करायला विसरू नका. दैनंदिन कार्य करताना आपल्याला जो काही थकवा येतो आणि जे काही वातावरणात बदल होत असतात ते सर्व काही शरीराला आणि मनाला बेचैन करणारे असते. कधीकधी तुम्ही जर अशांत वाटत असतानाही जर थोडे मीठ टाकून आंघोळ करून पाहिलीत तर तुम्हाला थोड्या वेळातच काही प्रसन्न वाटू लागेल, याचा अनुभव करून पहा. त्याचप्रमाणे तुमच्या शरीरातील एखादा भाग दुखत असेल तर त्या ठिकाणी थोड्या वेळ कोमट पाण्यात मीठ टाकलेले जर थोडे धारेवर धरले, त्या अंगावर त्याचा शेक देत 1 ते 2 मिनिटं घालवले तर तुम्ही पाहाल की काही वेळातच तुमचे त्या ठिकाणच्या वेदना संपत आहेत. इतक्या प्रभावी या मिठामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव घेऊ शकता. ज्याप्रमाणे तुम्ही ऐकले असेल की मीठ टाकून फरशी पुसल्या जाते तेव्हा ती घरातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठीच केले जाते. त्याचप्रमाणे शरीरातील मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठीही याचा उपयोग नक्कीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जर करून पाहिलात तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या बाजूने आपल्याला दिसून येतात. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी सकाळीच किराणा दुकानातून मिठाची पुडी आणणे हे देखील माता लक्ष्मीला घरी आणण्यासारखे आहे. हा तर एक अत्यंत शुभ आणि लाभ देणारा, परिणामकारक आणि तुमच्या आर्थिक संपन्नतेत वाढ करणारा उपाय आहे. नक्कीच तुम्ही 5 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार हे करून पहा. प्रत्येक शुक्रवारी सकाळीच जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मिठाची पुडी विकत आणून ती काचेच्या बरणीत ओतून घ्या. असे केल्याने मिठासोबत माता लक्ष्मी घरात प्रवेश करते असा विचार करूनच ती पुडी दुकानातून आणायची आणि घरी आणल्या आणल्या तिला काचेच्याच बरणीत साठवायचे. तुम्हाला काही दिवसातच शुभ परिणाम दिसून येऊ लागतील. 5 किंवा 11 शुक्रवार तुम्ही हे करून पहा, अत्यंत शुभ परिणाम दिसू लागतील. घरात भरभराट होत आहे हे तुमच्या लक्षात येईल. हळूहळू संपत्तीत वाढ होत आहे हे तुम्हाला कळून येईल. माता लक्ष्मीचा चिरकाल तुमच्या सर्वांवर, आपल्या सर्वांवर आशीर्वाद राहावा हीच श्री महालक्ष्मी चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि ओम स्वामिनीवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ओम स्वामिनीमध्ये पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.